नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. वैभववाडीत निवडणुकीची मोर्चे बांधणी सुरू. ओंकार हत्तीला पकडण्यासाठी मोहीम सुरू, आमदार दीपक केसरकर यांची माहिती. आणि राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंची भाषा बोलतात, नितेश राणे यांची टीका. आता पाहूया सविस्तर बातम्या. हत्तीला पकडण्यासाठी मोहीम सध्या सुरू असून त्याला ठेवण्यासाठी कंपाऊंड तयार करावं लागतं. त्याचं काम प्रगतीपथावर असून कंपाऊंड करण्याच्या आधी हत्तीला पकडल्यास त्याला माणसाळावं लागतं. त्यामुळे कंपाऊंड पूर्ण झाल्यावर हत्तीला पकडलं जाईल, अशी माहिती माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे.
ओंकार हत्ती हा सध्या मडुरा आणि कास वगैरे ह्या परिसरात धुमाकूळ घालतोय. कालच त्याने एक मोटरसायकल सुद्धा पायाखाली चिरडली. अं, या हत्तींचा काही बंदोबस्त करण्यासाठी अं, तशी मोहीम काही राबवण्यात येणार काय?
तशी मोहीम सध्या चालू आहे. हत्तीला पकडल्यानंतर त्याला एक कंपाऊंड तयार करायला लागतं. ते कंपाऊंड करण्याचं काम प्रगतीपथावर आहे. कंपाऊंड केल्याशिवाय हत्तीला जर पकडलं तर त्याला जे माणसं लावायचं असतं त्या प्रक्रियेला संधी मिळत नाही आणि त्याच्यामुळे ते पूर्ण झाल्यानंतर, ते कंपाऊंड करण्याचं काम पूर्ण झाल्यानंतर हत्ती शंभर टक्के पकडला जाईल याची मला खात्री आहे.
स्थानिक स्वराज्य निवडणुकांबाबतचे निर्णय वरिष्ठ स्तरावर घेतले जातात, त्यामुळे कोणतंही स्टेटमेंट करणं योग्य नाही. निवडणूक एकत्र लढवावी यासाठी आमची भूमिका आहे. अधिकृत प्रवक्ते यांच्याकडून याची घोषणा व्हावी लागते आणि तशी ती होईल, असं मत माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे.
अं, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत सिंधुदुर्गामध्ये, या स्वबळावर निवडणूक लढण्या लढण्यावर भाजपने निर्णय घेतलाय. मनीष दळवींनी जसं वक्तव्य केलंय की आगामी निवडणुका आपण स्वबळावर लढणार, तुम्ही याची तयारी केली आहे का शिंदे शिवसेना?
एक गोष्ट अशी आहे की हे निर्णय हे वरिष्ठ स्तरावर होत असतात. त्याच्यामुळे वरिष्ठ स्तरावर ज्यावेळेला निर्णय होईल त्याला सर्वांनाच तो समजेल. तोपर्यंत आम्ही असे कुठलेही स्टेटमेंट करणं हे चुकीचं आहे. शेवटी आम्ही महायुतीमध्ये एकत्र आहोत, राज्यात एकत्र आहोत, निवडणूक एकत्रित लढवावी अशीच आमची भूमिका शेवटपर्यंत राहणार.
माझी स्वतःची इच्छा महायुतीने म्हणून निवडणुका व्हाव्यात अशी आहे. त्यामुळे जिल्ह्यात चांगलं वातावरण राहील. विनाकारण आपापसात भांडून तिसऱ्याचा लाभ होईल असंही घडणार नाही, असं विधान माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी केलं आहे.
शेवटी अधिकृत प्रवक्ते असतात, पक्षाची स्वतःची एक पद्धत असते, त्याच्याप्रमाणे डिक्लरेशन हे शेवटी पक्षाकडून व्हायला लागतं आणि तसं ते होईल. त्यावेळेला त्याच्यापूर्वी निश्चितपणे चर्चा होईल असं मला वाटतं.
आणि चर्चा न होताच असा काही निर्णय झालेला असेल तर तो जाहीर झाला तर मग इतरांना सुद्धा तयारी करणं सोपं जातं. आणि त्याच्यामुळे माझी स्वतःची भूमिका अशीच आहे की राज्यामध्ये महायुती सत्तेमध्ये आहे, जिल्ह्याच्या स्तरावर सुद्धा महायुतीच्या माध्यमातूनच निवडणुका व्हाव्या, जेणेकरून वातावरण चांगलं राहील जिल्ह्यामध्ये आणि विनाकारण आपापसात भांडून त्याचा दुसऱ्याला तिसऱ्याला लाभ होतो तर ते सुद्धा घडणार नाही.
भाजप महिला मोर्चाच्या माध्यमातून शहराध्यक्षा मोहिनी मडगावकर यांच्या संकल्पनेतून नगर परिषदेच्या स्वच्छता मित्रांना दिवाळी भेट देण्यात आली. यावेळी माजी नगरसेविका दीपाली भालेकर, मेघना साळगावकर, मेघा भोगटे आदी उपस्थित होते. शहर स्वच्छ ठेवण्यासाठी अहोरात्र मेहनत घेणाऱ्या कर्मचारी वर्गाला ही दिवाळी भेट देण्यात आली. यासाठी आरोग्य कर्मचारी दीपक म्हापसेकर यांनी महिला भाजपचे आभार मानले. जैन ट्रस्टच्या विषयाकडून लक्ष हटवण्यासाठी खासदार मेधा कुलकर्णी जाणीवपूर्वक अन्य विषय काढत असल्याची जोरदार टीका सुषमा अंधारे यांनी केली आहे.
खासदार मेधाताई कुलकर्णी यांना स्वतःचा ऑरा काय आहे याचा विसर पडलाय. खरं तर राज्यसभेसारख्या अत्यंत विद्वत्त सभागृहाचं सदस्यत्व त्यांच्याकडे आहे, मात्र त्या अगदीच गल्लीबोळातल्या नाक्यावर उभं राहून एखाद्या कार्यकर्त्याने काम करावं अशा पद्धतीच्या त्यांच्या बालिश हरकती बघता आम्हाला सुद्धा दया येते. मुळात त्यांची अडचण अशी आहे की पुण्यातल्या एकूणच भाजप वृंदामध्ये मेधाताईंना स्वतःचा असा काहीही से नाही, त्यामुळे काहीतरी करून आपण प्रकाश झोतात आलो पाहिजे. मग अगदी त्याच वेळेला जर मुरलीधर मोहोळांचा भूखंडाचा विषय पुढे आला असेल तर मुरलीधर मोहोळांची मदतच करायला जाऊया.
शनिवारवाड्याचा विषय जो मेधाताई ताणून धरत आहे, मुळात तो शनिवारवाड्याचा विषय नाही, तर तो केंद्रीय राज्य उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांचा पाय जो खोलात जात आहे त्यांना मदत करण्यासाठी आणि जैन ट्रस्टच्या जमिनीचा विषय डायव्हर्ट करण्यासाठी जाणीवपूर्वक मेधाताई आत्ता हा सगळा आकांड तांडव करताहेत. पण आमचं पुन्हा एकदा म्हणणं असेल की तुम्ही इकडचं तिकडचं काही बोलू नका. जैन ट्रस्टच्या जमिनीचं नेमकं काय करायचं आहे आणि गोखले बिल्डरच्या सोबतची तुमची नुसती भागीदारीच नाही तर ब्रँड अँबॅसिडर प्रमाणे जी जाहिरातबाजी मुरलीधर मोहोळ करताहेत या संबंधाने भाजपाचं काय म्हणणं आहे यावर थेट थेट आणि स्पष्टपणे बोला.
राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची भाषा बोलतात अशी टीका मंत्री नितेश राणेंनी केली आहे. पाहूयात.
कालच्या सभेमध्ये वाढवण बंदराच्या संदर्भात उल्लेख करत असताना मी छातीठोक पद्धतीने सांगतो की आदरणीय राजसाहेबांना चुकीची माहिती दिली गेलेली आहे. मी स्वतः त्या खात्याचा मंत्री आहे, बंदर खात्याचा. महाराष्ट्र सरकार म्हणून वाढवण बंदरमध्ये आमचा सव्वीस टक्के वाटा आहे महाराष्ट्र सरकारचा, सव्वीस टक्के. आणि त्या बंदराच्या प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक हालचालीचा साक्षीदार हा त्या खात्याचा मंत्री म्हणून मी स्वतः आहे. प्रधानमंत्री असतील, आमचे मुख्यमंत्री असतील आणि आमचे सगळेच बंदर खात्याचे अधिकारी अतिशय चोख पद्धतीने आणि बारकाईने या वाढवण बंदरामध्ये सगळेजण काम करतायत. वाढवण बंदरामुळे आपला देश आज जिथे जे नगण्य आहे त्या बंदर ह्या क्षेत्रामध्ये, बंदरांच्या जागतिक बंदर यादीमध्ये एका त्या वाढवण बंदरामुळे पहिल्या पाच क्रमांकामध्ये येऊन थांबणार आहे. जो ट्वेंटी वीस मीटरचा जो ड्राफ्ट म्हणजे खोली ज्याला म्हणतात, जो आजच्या तारखेला कोणाकडेच नाही, कुठल्याच देशातल्या सर्वात जास्त खोली असलेला जो मुंद्रा बंदर आहे, मुंद्रा इकडे बंदर आहे, तो सतरा मीटरचा आहे, हा वीस मीटरचा आहे. आणि ह्याच्यामुळे सगळ्या पद्धतीचे जहाज, मोठे लहान सगळ्या पद्धतीचे जहाज त्या वाढवण बंदराकडे येऊ शकतात. अच्छा, मग नोकरी संदर्भात अगर आपण बोलाल तर बारा लाख बारा लाख डायरेक्ट आणि इनडायरेक्ट पद्धतीचा रोजगार हा फक्त एका वाढवण बंदराच्या माध्यमातून स्थानिक स्थानिक तरुण तरुणींना भेटणार आहे, महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींना भेटणार आहेत. आणि त्यासाठी आदरणीय लोढा साहेबांच्या मंत्रालयाच्या माध्यमातून कौशल्य विकासाचे असंख्य कार्यक्रम घेण्याचे काम कार्यक्रम सुरू आहेत. त्याच्यामध्ये आमच्या मत्स्य व्यवसाय खातं पण आहे, कारण का असंख्य मच्छीमारांना मच्छीमारांच्या तरुण तरुणींना वाढवण बंदरमध्ये येणाऱ्या नोकऱ्या कुठल्या, त्याच्यामध्ये लागणारं कौशल्य कुठलं, या सगळ्याबद्दलचं मार्गदर्शन हे आम्ही त्या कौशल्य विकास कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही आत्ता देतोय. एवढं मोठं बंदर अगर आपल्या महाराष्ट्रामध्ये येत असेल आणि त्या एका बंदरामुळे बारा लाख तरुण तरुणींच्या नोकऱ्या आणि दोन हाताला काम मिळत असेल तर मग ते बंदर कसं चुकीचं आहे? त्याच्यामध्ये असंख्य मोठे छोटे उद्योजक आहेत, काही मराठीही आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर मराठी आहेत, जे त्या वाढवण बंदरामध्ये आज त्यांनी गुंतवणूक केली आहे, कामं करतायत आणि मोठे होत आहेत. मग कुठल्या हिशोबाने वाढवण बंदर वाईट आहे तुम्ही सांगा मला? हे ना जैतापूर नको, हे ना नाणार नको, हे उद्धव ठाकरेंची भाषा का बोलतायत हे मला आजपर्यंत आता कळ कळण्याच्या पलीकडे गेलेलं आहे. चांगल्याला चांगलं म्हणणं हे माणुसकीचा धर्म अगर असेल तर आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा बंदर येत आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्र आणि देशाचं नाव बंदर यादीमध्ये अगर मोठ्या प्रमाणामध्ये तिथे पोचत असेल तर कोणाचा त्याला विरोध होता कामा नये असा मताचा मी आहे.
फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम भाजपच्या I T सेलनं केल्याची टीका खासदार संजय राऊत यांनी केली आहे.
पैशाचा, भ्रष्टाचाराचा, यंत्रणेचा गैरवापराचा, त्याविरुद्ध शेवटी कार्यकर्ता ठामपणे लढतो. म्हणून माननीय उद्धवजींनी उपशाखा प्रमुखांचा मेळावा मुंबईतल्या हा सत्तावीस तारखेला घेण्याचं ठरवलं आहे. आणि मला वाटतं चार दिवसापूर्वी श्री राज ठाकरे यांनी यादी प्रमुख, मतदार यादी प्रमुखांना त्यांच्या कार्यक्रम, त्यांच्या एका मेळाव्यासाठी, जे पाहिलं आपण मेळाव्याचं भव्य स्वरूप, दोन पक्ष एकत्र येऊन कार्यकर्त्यांना ताकद देतील.
नाही, पण राऊतसाहेब, महायुतीचे नेते असं म्हणता आहेत की पराभव समोर दिसतो आहे, त्यामुळे एक नॅरेटिव्ह सेट केला जातो. जसं लोकसभा निवडणुकीतही एक नॅरेटिव्ह सेट केला गेला की संविधान बदलण्यात येईल, तसं आता अगोदरच एक पराभवाची काय कारण म्हणून निवडणूक आयोग आणि संपूर्ण मतदान प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित करून एक नॅरेटिव्ह सेट केला जातो विरोधकांकडून.
असं कोण म्हणतंय?
महायुतीचे नेते.
महायुतीला कोणी नेते आहेत का?
आहेत ना, फडणवीस नेतृत्व करतात, अजित पवार करतात, एकनाथ शिंदे करतात.
असं तुम्ही म्हणताय, पण या महायुतीचा महाराष्ट्रात विजय झालेला नसून मतचोरीच्या माध्यमातून, घोटाळ्यांच्या माध्यमातून, पैशाच्या माध्यमातून त्यांनी हा विजय प्राप्त केला. आणि नॅरेटिव्ह सेस सेट करणं जे म्हणताय हा एक राजकीय भाग आहे. तुम्ही काय केले इतके वर्ष? न नरेंद्र मोदींनी काय केलं? अमित शाह काय करतायत? देवेंद्र फडणवीस काय करतायत? लोकांपर्यंत विचार पोहोचवण्यासाठी त्या दृष्टीनं आखणी, योजना आणि बांधणी करावीच लागते. तुमच्या भ्रष्टाचारासंदर्भात तुम्ही ज्या पद्धतीनं निवडणुका जिंकत आलात त्या संदर्भात लोकांपर्यंत पोहोचायचं असेल तर तुम्ही म्हणताय त्या भाषेमध्ये काय नॅरेटिव्ह वगैरे सेट करावा लागेल.
फेक नॅरेटिव्ह सेट केलं जातं.
नॅरेटिव्ह फेक नसतो. नंबर एक, फेक नॅरेटिव्हची जी योजना आहे ती अंमलात आणण्याचं काम भाजपने केलं. फेक नॅरेटिव्ह राहुल गांधीविषयी, उद्धव ठाकरे साहेबांविषयी, राज ठाकरेंविषयी, हा काँग्रेसच्या पुढाऱ्यांविषयी हे भारतीय जनता पक्षाच्या I T सेलने काम केलेलं आहे, सुरू केलेलं आहे, आम्ही नाही. आणि आम्ही काय फेक निरेटिव्ह? तुम्ही मतदार यादीत घोटाळे केलेत की नाही हे पुराव्यासह आम्ही समोर आणलेलं आहे. तुमच्याकडे उत्तर नाही आहे. आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारतो आहोत. मी परत परत सांगतोय, निवडणूक आयोगाला आम्ही प्रश्न विचारल्यावर निवडणूक आयोगानं आम्हाला उत्तर द्यायला हवं. निवडणूक आयोगानं भारतीय जनता पक्षाच्या लोकांना का वकील म्हणून नेमलंय का? सांगा ना. निवडणूक आयोगानं भारतीय जनता पक्षाच्या लोकांना वकील म्हणून नेमला असेल तर त्यांनी सांगावं की आम्ही निवडणूक आयोगाचे वकील आहोत. आम्ही जे म्हणतोय की निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे बगलबच्चे हे हातात हात घालून काम करतात, त्यांची पार्टनरशिप आहे आणि त्या पार्टनरशिपमधून विधानसभेचा विजय त्यांनी मिळवला, हे स्पष्ट आहे. हे काय नेरेटिव्ह आहे, हे सत्य आहे, लोकांनी मान्य केलं आहे.
तुमचे सिनेमे फक्त भाजपच्या लोकांनी बघितले नाहीत, तात्या विंचू चावेल तुम्हाला असं म्हणत संजय राऊतांनी महेश कोठारेंना टोला लगावला आहे.
भाजपचाच महापौर होईल आणि मी भाजपचा मोदींचा भक्त आहे आणि भाजप माझं घर आहे.
राऊत साहेब,
महेश कोठारेंसारखे
असं असं
कालच्या दिवाळी पहाट
सेलिब्रिटी आता महेश कोठारे
असं कोण म्हणतंय? कोण आहेत ते?
दिवाळी पहाटच्या कार्यक्रमात.
अभिनेते आहेत.
आ
दिग्दर्शक, अभिनेते, मराठी अभिनेते.
अच्छा, ते भाजपचा महापौर म्हणतात. नक्की मराठी आहेत ना ते? नक्की मराठी आहेत ना ते? म्हणजे मला शंका वाटते. ते कोणत्याही पक्षाचे असू द्यात, प्रत्येकाला मताचा अधिकार आहे. पण आपण एक कलाकार आहात आणि तुमचं सिनेमे फक्त भाजपच्या लोकांनी बघितलेले नाही आहेत. हा, तात्या विंचू चावेल तुम्हाला
राऊत साहेब, सध्या आहे ना,
असं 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 बोलला तर तात्या विंचू असं मराठी माणूस होता, रात्री चावा गेली येऊन गळा दाबेल.
दिवाळीच्या प्रकाशात गावं उजळली आहेत, पण या उजेडामागे वैभववाडी तालुक्यात एक वेगळीच चमक दिसते, ती म्हणजे राजकीय फटाक्यांची. होय, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा बिगुल अजून वाजायचा आहे, पण उमेदवारांच्या गाठीभेटी, चर्चांचा सिलसिला आणि रणनीतीचं राजकारण यामुळे वैभववाडीचं वातावरण आधीच तापलं आहे. पाहूयात. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीचा बिगुल दिवाळीनंतर केव्हाही वाजू शकतो. त्या दृष्टीने वैभववाडीत राजकीय उलाढाली सुरू झाल्या आहेत. तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या नऊ जागा आहेत. त्यापैकी पाच जागा महिलांसाठी आरक्षित म्हणून यंदा तालुक्यात महिला राज झळकणार हे नक्की. या निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. तालुक्यात भाजपा सध्या एक नंबरचा पक्ष आहे. भाजपकडे सत्तेचा, संघटनेचा आणि कार्यकर्त्यांचा मजबूत पाया आहे. त्यामुळे भाजपची या निवडणुकीत एकला चलोची चाचपणी सुरू आहे. तालुका ते जिल्हा पातळीवरील बैठकींना वेग आला आहे. उमेदवार ठरवण्यासाठी अंतर्गत चर्चाही सुरू आहेत. काही ठिकाणी आघाड्यांचे प्रयत्न होतील, पण अंतिम शब्द असेल तो वरिष्ठांचा. एकीकडे महायुती मजबूत स्थितीत असताना दुसरीकडे महाविकास आघाडी मात्र अजून सुशेगात दिसते. शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी तिन्ही पक्षात समन्वय नाही. कोणी कोणासोबत, कोणाचा उमेदवार कोण या प्रश्नांमुळे विरोधकांचं गणित सध्या गोंधळलेलं आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी प्रयत्नशील आहेत, तर उद्धव ठाकरेंचा गट मर्यादित ताकदीने लढणार असं दिसतंय. तालुक्यात शिवसेना शिंदे गट आपली ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न करतोय. जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांचे दौरे वाढलेत, तर काही ठिकाणी भाजपसोबत समन्वय साधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पण भाजपच्या ताकदीसमोर त्यांना कितपत जागा मिळेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. या सगळ्या राजकीय घडामोडींमध्ये महिलांची एंट्री सगळ्यांना भावते. बचत गटांतून समाजकार्यात सक्रिय असलेल्या महिला आता थेट राजकारणात उतरणार आहेत. काही ठिकाणी विद्यमान नेते आपल्या घरातील महिलांना उमेदवार म्हणून पुढे करत आहेत. म्हणजेच यंदा वैभववाडीत राजकारणाचा चेहरा बदलणार आणि त्या बदलात महिलांची भूमिका ठळक असणार. दिवाळीचे फटाके आकाशात फुटत असतानाच राजकारणाचे फटाके वैभववाडीच्या गल्लीबोळात फुटायला सज्ज झाले आहेत. भाजपची आत्मविश्वासपूर्ण तयारी, महाविकास आघाडीचा गोंधळ आणि शिंदे गटाची हालचाल यामुळे ही निवडणूक अत्यंत रंगतदार ठरणार आहे. दिवाळीनंतरचं राजकारण वैभववाडीत किती तेजाळतं हे आता पाहायचं आहे. कोकणसाद लाईव्हसाठी श्रीधर साळुंखे, वैभववाडी. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. वैभववाडीत निवडणुकीची मोर्चे बांधणी सुरू. ओंकार हत्तीला पकडण्यासाठी मोहीम सुरू, आमदार दीपक केसरकर यांची माहिती. आणि राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंची भाषा बोलतात, नितेश राणे यांची टीका. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.